मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर आज मिक्स फळं घेऊ सगळे आणि ज्यूस बनवूया. आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्रीचा उपवास 2 दिवस असतो, दुसऱ्या दिवशी सोडावा लागतो सकाळी, तर फराळाचं करावं लागतं. तर असं सर्व फळं आपण ज्यूस बनवणार आहोत. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्व फळं आपण कापून घेणार आहोत, स्वच्छ धुवून कापून त्याचा आपण मस्त ज्यूस बनवणार आहोत मिक्सरला लावून. तर चांगले गोड केळी आणलेले छोटे छोटे आणि छिटेवाले आणलेले आहेत, मस्त भेटलेत केळी. आणि द्राक्ष पण तोडून टाकणार आहोत आपण. कसं आता उन्हाळा लागला ना, तर फळं येतात बाजारात, आंबट गोड वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळ्या कलरची फळं बाजारात येऊ राहिले. 3 केळी घेतले मी, अंदाजे द्राक्ष घेतले आणि संत्र घेतले, एक संत्र घेतलंय. साफ करून घेऊ आपण. याच्यामधले आपण बिया काढून टाकणार आहोत संत्र्यामधले, कारण त्या आपल्या ज्यूसमध्ये गेल्या तर कडवटपणा आणि ज्यूसचं सगळं बेचव लागल, त्याच्यामुळं आपण आठवणीनं बिया काढून घेऊ. साफ करून घेऊ चांगलं. 2 चिक्कू घेतले, साफ करून घेतले चांगले. जे तुमच्याकडं फळं उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता. पपई घेतली मी. तुम्हाला जे जे फळं आवडत असतील किंवा तुमच्याकडं जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही की मी टाकले ते सर्व फळं तुम्ही टाकलेच पाहिजे, याच्यातही तुम्ही ॲड करू शकता दुसरी पण फळं.
उन्हाळ्यासाठी म्हणजे एनर्जी ड्रिंकसारखं एक काम करणारं आहे फळं. सर्व फळं आपले खाण्यात येतात. तर आपण असं काही शक्यतोवर खात नाही, पण ज्यूस वगैरे करून दिलं तर सर्वजण आवडीन पितील. मुलांना पण काही काही फळं आवडत नाही, एक आवडतं तर एक आवडत नाही, तर तुम्ही त्याच्यात मिक्स करून मुलांना पण असा ज्यूस बनवून देऊ शकता. आता आपण खरबूज पण घेणार आहोत. या दिवसात खरबूज, टरबूज सर्व फळं मिळाले मला बाजारामध्ये. छान वास येतो याचा मस्त खरबुजाचा कापल्याबरोबर. याचं काही प्रमाण नाही आहे, आपण मनानं टाकू शकतो, आपल्याला जेवढं टाकायचं तेवढं. तर बिया काढून टाकू. मस्त बारीक करून टाकू आपण. चला तर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. सर्व प्रकारचे फळं आपले बारीक करून झालेले. आवडीनुसार साखर, डाळिंब. बघू शकता तुम्ही उपवासासाठी थंडगार मस्त आईस क्यूब टाकून घेऊ.
परत आपण बर्फाचे तुकडे टाकून घेऊ. मस्त मस्त झालेले, एकदम भारी. एकदम आपण खरबूज कापलेलं होतं, त्याच्यासाठीच असं सर्व करण्यासाठी. वा, चला तर भारी झाली आहे की नाही रेसिपी ज्यूस सर्व फळांचं. आता उन्हाळा आहे तर सर्व प्रकारचे फळं मस्त बाजारात भेटत आहेत. तर आपण असा ज्यूस बनवला आहे मिक्स फळांचा. तर बघू शकता तुम्ही, मस्त भन्नाट झालेला आहे. तर कमी वेळेत मस्त एकदम बाजारसारखा घरच्या घरी आपण मिक्स फळांचा ज्यूस बनवू शकतो, रस बनवू शकतो. बघू शकता तुम्ही किती भन्नाट झालेला आहे. तर उपवास असला तर आणि मुलांना वेगवेगळे फळं खायला आवडत नाही, तर असा तुम्ही ज्यूस बनवून देऊ शकता घरच्या घरी. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.